ठाणे आणि रायगडच्या सीमारेषेवर रायगड जिल्ह्याच्या कर्जत तालुक्यात झुगरेवाडी जिल्हा परिषद शाळेच्या एका शिक्षकाने शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवली आहे. स्वखर्चाने शाळा तर अद्ययावत बांधलीच, मात्र एवढ्यावर न थांबता आदिवासी मुलांना शिक्षित करून समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी स्वतःला झोकून दिले आहे. एका शिक्षकाने जर ठरवलं तर समाजात खूप मोठा बदल घडू शकतो. त्याचा थेट परिणाम विद्यार्थ्यांवर तसेच समाजावर पडतो. हाच परिणाम रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील झुगरेवाडी या गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत दिसून येत आहे. या जिल्हा परिषद शाळेत 8 वर्षांपूर्वी रुजू झालेले रवी काजळे या शिक्षकांनी थेट क्रांतीच घडवून आणली आहे. एकीकडे नागरिकांचा कल इंग्रजी माध्यमांकडे झुकलेला असताना आणि राज्यात मराठी शाळेची पटसंख्या कमी होत असताना झुगरेवाडीत मात्र संगणक आणि इंटरॅक्टिव्ह बोर्ड या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर विद्यार्थी शिक्षणात करत आहेत. दरम्यान अतिशय बिकट परिस्थितीतून त्यांनी आपले शिक्षण मुंबईच्या रात्रशाळेत पूर्ण केले. जे दिवस त्यांनी अनुभवले ते आजच्या विद्यार्थ्यांच्या वाटेला नको म्हणून स्वतः शिक्षण क्षेत्रात उतरून आदिवासी विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत त्यांनी आज आदिवासी विद्यार्थ्यांना मूळ प्रवाहात आणले आहे.
ही रायगड जिल्हा परिषदेची दुर्गम भागात असणारी, रायगड जिल्ह्याची सुरुवात ज्या ठिकाणाहून होते अशा ठिकाणी असणारी, कर्जत तालुक्याचं शेवटचं टोक असणारी झुगरेवाडी ही जिल्हा परिषदेची पहिली ते आठवीपर्यंतची शाळा आहे. ज्या वेळेला मी 2016ला ऑक्टोबरमध्ये या ठिकाणी आलो, त्यावेळेला शाळा जुन्या इमारतीमध्ये भरत होती. दोनच वर्गखोल्या होत्या आणि पावसाळ्यामध्ये अक्षरशः पाणी त्या ठिकाणी साचून राहायचं, ती वर्गखोली गळायची आणि मग ते मला अगदी वेगळं वाटलं आणि मग त्याच्या उपस्थितीवरती परिणाम होता. 100 विद्यार्थी पटसंख्या त्यावेळेला होती. मग मी वेगवेगळ्या माध्यमातून, ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना ही वस्तुस्थिती समजावून दिली आणि त्यांनी थोड्या कालावधीनंतर प्रत्येक एकेका गोष्टीला प्रायोरिटी देऊन अगोदर बोर मारून दिला, त्याच्यानंतर शौचालयाचं काम केलं आणि मग पुढच्या टप्प्यामध्ये ही विस्तारित इमारत जी आहे ती विस्तारित इमारतीचं काम या ठिकाणी करून दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रायव्हेट शाळांमध्ये, इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये ज्या सोयीसुविधा असतात त्या सर्व सोयीसुविधा आज आमच्या शाळांमध्ये आहे. आपण मगाशी बघितलंच की विद्यार्थी जे आहेत, पाचवीचे विद्यार्थी, सातवीच्या विद्यार्थ्यांचं इंग्रजीचं पुस्तक या ठिकाणी वाचताना आपण बघितलं आहे. आणि मला या ठिकाणी आवर्जून असंही सांगावंसं वाटतं की 100% विद्यार्थी कुठल्याच याच्यामध्ये सक्सेस होत नाहीत, परंतु ते काही विद्यार्थी खेळामध्ये आहेत, काही वेगवेगळ्या गोष्टींमध्ये नैपुण्य मिळवत आहेत. आणि म्हणून विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची व्याख्या जी आहे ती व्याख्या केवळ पुस्तकी ज्ञान एवढंच नसून आम्ही त्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त व्यावहारिक ज्ञान कसं देता येईल या दृष्टीने विशेष प्रयत्न या ठिकाणी आमच्या शाळेच्या माध्यमातून केले जात आहेत.
सर, उद्देश असा आहे की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना जेव्हा ते पुढचे शिक्षणासाठी बाहेरगावी जातात त्यावेळेला एकतर त्यांच्यामध्ये संकुचित वृत्ती निर्माण होते आणि ते लाजरीबुजरी होऊन अभ्यासामध्ये त्यांच्यामध्ये न्यूनगंड निर्माण होतो आणि ती मागे पडतात. आणि नेमका हाच उद्देश आमचा यामागे आहे की या विद्यार्थ्यांना काळाच्या प्रवाहाबरोबर टिकून राहण्यासाठी आज आमच्याकडे जर्मनीचे जे केदार जाधव आहेत ते जर्मन भाषेचे क्लासेस सकाळच्या सत्रामध्ये घेत होते. एक वर्षभर त्यांनी जर्मन भाषेचं प्रशिक्षण आमच्या विद्यार्थ्यांना दिलेलं आहे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या कवींच्या मुलाखती ज्या आहेत त्याही आम्ही लाईव्ह प्रक्षेपणाद्वारे या ठिकाणी आयोजित करतो. त्यानंतर विद्यार्थ्यांना न्यूनगंड दूर व्हावा, पोलीस आपल्या दारी, अधिकारी आपल्या भेटीला यासारखे उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवलेले आहेत. त्याचबरोबर व्यवहार ज्ञान विद्यार्थ्यांना कळावं म्हणून बँकांच्या भेटी देखील आम्ही घेतलेल्या आहेत, जेणेकरून आज आपण बघतो की ग्रॅज्युएट झालेल्या मुलालासुद्धा फॉर्म भरता येत नाही, परंतु आमच्या विद्यार्थ्यांना या वयापासून आर्थिक बचतीचे आणि आर्थिक शिस्तीचे धडे देण्याचं काम या ठिकाणी आमच्या शाळेच्या माध्यमातून केलं जातं. शाळेमध्ये बचत बँकसुद्धा कार्यरत आहे. त्याचबरोबर अखंड वाचन चळवळ जी आहे तीसुद्धा मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी सुरू आहे. याचं कारण विद्यार्थ्यांना वाचनाची आवड लागल्यानंतर वाचाल तर वाचाल या उक्तीप्रमाणे विद्यार्थी वाचनाने सक्षम आणि सुदृढ नागरिक त्या ठिकाणी तयार होतो. हा लोकशाहीच्या संदर्भामध्ये निवडणुका ज्यावेळेला येतात त्यावेळेला मतदान नेमकं कसं करायचं हे बऱ्याच जणांना आजही आपल्याला 20, 22, 40 वर्ष झालेल्या नागरिकांनासुद्धा कळत नाही. म्हणून आम्ही आमच्या जूनच्या सुरुवातीच्या महिन्यामध्ये शालेय मंत्रिमंडळाची शालेय स्तरावरती निवडणूक प्रक्रिया राबवतो. या निवडणुकीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रिया काय असते ते बॅलेटच्या सहाय्यानं आम्ही या ठिकाणी डमी बॅलेटच्या सहाय्याने समजावून दिलेलं आहे. त्यासाठी मी तहसील कार्यालयाशी संपर्क केलेला होता आणि त्यांनी या उपक्रमाचं खूप छान अशा प्रकारे कौतुक केलेलं आहे.
सर, म्हणजे मी आधी वीटभट्टीवर काम करत होते तेव्हा माझी मधीच परीक्षा आली होती. मग त्या परीक्षामध्ये मी भट्टीवर गेले होते. मग सरांनी फोन करून मला तिकडून इथे 8 दिवसांसाठी बोलवलं आणि मग इथे येऊन मला शाळेची गोडी लागली, मला शाळा आवडायला लागली आणि मग मी दररोज शाळेमध्ये येऊ लागले. आणि मग तिथून म्हणजे विज्ञान प्रदर्शनामध्ये नंबर आला. मला या शाळेमध्ये खूप छान वाटतं आहे. या शाळेमध्ये TVपासून तर कॉम्प्युटर, ग्रंथालय, प्रयोगशाळा सर्व काही मला या शाळेमध्ये मिळतं आहे. ही शाळा खूपच छान आहे. मी लहानपणापासून भट्टीवर जात होते, पण 6 महिने भट्टीवर तर 6 महिने घरी, अशाने माझी शाळा ही 6 महिने माझी शाळा बुडायची. मग माझे वर्गशिक्षक रवी किसान काजळे सर यांनी माझ्या बाबांना फोन करून मला इथे बोलवलं आणि मग मला या शाळेची मला खूपच गोडी लागली. मी शाळेत दररोज येऊ लागले आणि आता मला ही शाळा खूपच आवडते.
नमस्कार, माझे नाव नितीन पारधी, इयत्ता तिसरी, शाळेचे नाव राजीव शाळा झुगरेवाडी. सुरुवातीस मी गावात सायकल घेऊन फिरायचो आणि मला शाळेची आवड नव्हती. मग मला शिक्षक घेऊन शाळेत आले. शाळेत इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहेत, संगणक आहेत आणि मी शाळेत दररोज येऊ लागले आणि मला शाळा खूप आवडू लागली.
नमस्कार, माझे नाव वेदांत अंकुश म्हात्रे आहे. इथे येण्यापूर्वी मी चौथीपर्यंत जीप शाळा मस्सा येथे शिकत होतो. मग माझ्या पप्पांनी राजीव शाळा झुगरेवाडी हे नाव खूप ऐकले होते. मग त्यांनी मला इथे शिकायला पाठवले. मग मी या शाळेत आलो आणि पाहिले, इथे प्रयोगशाळा आहे, लायब्ररी आहे. मग इथे आल्यापासून माझ्यात खूप बदल झाला, माझी खूप प्रगती होऊ लागली.
नमस्कार, मी रामन वाघ. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. मी इथे येण्यापूर्वी इयत्ता चौथीपर्यंत राजीव शाळा नाचवाडी इथे शिकत होतो. राजीव शाळा झुगरेवाडी हे नाव माझ्या पप्पांनी खूप वेळा ऐकले होते, म्हणून मला पप्पांनी या शाळेत शिकायला पाठवले. इथे आल्यावर मला प्रयोगवर्ग, संगणक कक्ष, लायब्ररी हे खूप शिकायला मिळाले.
तर आपणाला माहीत असेल की जर आपण एखाद्या गोष्ट आपण शिकवतो त्यावेळेस विद्यार्थ्यांच्या तेवढ्या लक्षात राहत नाही. आपण बघितलं असेल, ही जी शाळा आहे ती अतिशय दुर्गम भागामध्ये, त्यामुळे विद्यार्थ्यांचं जे लक्ष केंद्रित करणं, अवधान केंद्रित करणं ते खूप अवघड जातं. मग अशा वेळेस आमच्या शाळेमध्ये आता या 4-5 वर्षामध्ये संगणक आले, इंटरॅक्टिव्ह बोर्ड आले, त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेची आवड निर्माण झाली आणि यामध्ये विद्यार्थी आता प्रत्यक्ष इंटरॅक्टिव्ह बोर्ड वापरू लागले. त्यांना हे नाविन्यपूर्ण जे व्हिडिओ बघतात त्याचप्रमाणे ते स्वतः कृती करतात, त्यामुळे त्यांना आता शाळेची आवड निर्माण झाली आणि ते रोज शाळेत यायला लागले आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या प्रगतीस वाढ होण्यास आम्हाला नक्कीच मदत झाली.
तर मुलांना चालू घडामोडींच्या विषयी अवगत करण्यासाठी आम्ही अगदी सकाळपासूनच प्रयत्नशील राहतो. खरं पाहता आपल्याकडे परिपाठ नावाचा एक उपक्रम असतो. त्या उपक्रमामध्येच आम्ही अनेक उपक्रम घेतो. त्याच्यामध्ये मी ज्ञानी होणार नावाचे एक उपक्रम आम्ही राबवलेला आहे. त्याच्यामध्ये मुलं स्वतः प्रश्न निवडतात सामान्य ज्ञानावरती आणि प्रश्नमंजुषा सादर करतात, मुलांची तयारी घेतात. त्याचप्रमाणे आम्ही रोज नवीन 2 शब्द इंग्रजीचे असे मुलांनी सांगायचे, आपल्या परिसरातले किंवा आपल्या रोजच्या व्यवहारात येतात असे, आणि मग त्याचा संग्रह करायचा. असे उपक्रम आम्ही राबवतो. त्याचप्रमाणे मुलांमध्ये जे सुप्त गुण आहेत, त्या गुणांना वाव देण्यासाठी सुद्धा आम्ही परिपाठामध्येच उपक्रम घेतो. तो असा की बाबा तुम्हाला ज्या काही कला येतात, कोणाला पक्ष्यांचे आवाज, प्राण्यांचे आवाज येतात, ते आवाज मुलांकडून काढून घेतो. कोणाला नृत्य येतं, कोणाला गाता येतं. आता तुम्ही पाहिलं असेल वेदांत म्हात्रे नावाचा मुलगा आहे, तो तबला छान वाजवतो, ढोलकी, तर तो गाणी वगैरे परिपाठ आमचं तालासुरातच चालतं. असे विविध उपक्रम आहेत. त्याप्रमाणे इंग्रजीच्या बाबतीत आम्ही खास करून खूप जागृत आहोत, कारण इथे आल्यानंतर मला पण जाणवलं की मुलांची भाषाच थोडीशी आपली ठाकरी भाषा असल्यामुळे प्रमाणित भाषेचा उपयोग कमी होत होता. मग आम्ही त्याच्यावरती जोर दिला आणि त्याचबरोबर इंग्रजीच्या भाषेवरती सुद्धा जोर दिला. आज आम्हाला चांगली प्रगती मुलांची दिसून येते.
हां, इथं माझी नात शिकते शाळेत. इथे आम्हाला म्हणजे सर्व शिक्षक आम्हाला एकदम देव माणसं असे आम्हाला भेटलेले आहेत. चांगल्या प्रकारे मुलांना शिकवतात. सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून चांगले चांगल्या गोष्टी शिकवतात. आत्ता निघत राष्ट्रीय राज्यस्तरीवर एक मुलगीसुद्धा इथं झुगरेवाडीची गेलेली आहे. असे अनेक प्रकारे म्हणजे चांगले चांगले खेळ शिकवतात. शिक्षण चांगलं पद्धती तिथं आम्हाला मिळतो आहे. सगळं कुठल्याही काही गोष्टी असल्या तर सगळ्या व्यवस्थित सगळं ते पार पाडतं आमच्याकडून. म्हणजे आम्ही पालक म्हणून शिक्षकांना आम्ही एक चांगलं हे मानतो आहे की बाबा देव माणसं आम्हाला सगळे शिक्षक मिळालेले आहेत आणि हे असेच चांगले शेवटपर्यंत चांगले टिकावं एवढीच आमची इच्छा आहे. आणि पुढं मुलं अशीच पुढे.